मित्र हो, जर तुमचे खांदे दुखत असतील, खांद्यापासून संपूर्ण हात दुखत असेल, हात जड पडत असेल, हातामध्ये मुंग्या येत असतील, बधीरपणा आला असेल, हाताची बोटं अशी थरथर करत असतील किंवा हाताची बोटं व्यवस्थित वळताना काहीतरी तुम्हाला त्रास होत असेल, तुमचा दंड दुखत असेल, कोपरे दुखत असतील, हाताचा हा समोरचा भाग दुखत असेल, मनगटामध्ये तीव्र वेदना होत असतील किंवा हाताचे पंजे दुखत असल्यामुळे तुमचं दैनंदिन जीवन विस्कळीत झालं असेल, तुमची दैनंदिन कामं तुम्हाला व्यवस्थित करता येत नसतील, वारंवार वेदनाशामक गोळ्या घेऊन किंवा मलम काही चोळून सुद्धा तुमच्या ह्या वेदना कमी होत नसतील, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय सोपे, अगदी सहज, कुठल्याही क्लासला जिमला न जाता, एक नया पैसा खर्च न करता अगदी फ्रीमध्ये फुकटामध्ये आपण ह्या सगळ्या वेदना अतिशय चांगल्या प्रकारे घरच्या घरी नैसर्गिकरित्या कुठल्याही दुष्परिणामाशिवाय कमी करण्यासाठी आणि आपल्या हातातली ताकद पहिल्यासारखी परत येण्याच्यासाठी सोपे व्यायाम प्रकार सांगणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका. प्रत्येक स्टेप बारकाईने समजून घ्या. मी काही गडबड करणार नाही, गोंधळ करणार नाही. अतिशय सावकाशपणे तुम्हाला समजेल अशा पद्धतीनं ह्या स्टेप्स समजावून सांगणार आहे. त्या स्टेप्स करण्यामागचं शास्त्र देखील मी तुम्हाला समजावून सांगणार आहे आणि कशा पद्धतीनं हा व्यायाम आपल्याला हा सगळा त्रास कमी करण्यासाठी मदत करणार आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. यासोबतच काही उपाय देखील मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. यासोबतच अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, हल्ली या खांदेदुखीचं, हातदुखीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय. त्याचं कारण म्हणजे आपण सतत मोबाईल हातामध्ये धरतो किंवा कॉम्प्युटरवरती, लॅपटॉपवरती काम करतो. घरामध्ये काम करणाऱ्या बायका सतत खूप जास्त प्रमाणामध्ये किचन मधली कामं असतील किंवा अजून झाडून पुसण्याचं काम असेल किंवा अजून काही, किंवा वय झाल्यानंतर सुद्धा आपले हात आणि खांदे दुखायला लागतात, हातामध्ये मुंग्या यायला लागतात, थरथर करायला लागतात किंवा सांधेदुखीच्या आजारामध्ये देखील आपले हात खूप तीव्र स्वरूपामध्ये दुखायला लागतात. यासोबतच काही वेळेला व्हिटॅमिन डी ची कमतरता, व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे सुद्धा आपल्याला हातदुखीचा त्रास होतो किंवा सर्वायकल स्पॉन्डिलोसिसचा आजार असेल तर याच्यामुळे देखील आपले दोन्ही हात जड पडणं किंवा दुखणं अशा समस्या आपल्याला बघायला मिळतात. किंवा शाळेमध्ये शिकणारे विद्यार्थी असतील त्यांना लिहून लिहून त्रास होतो किंवा काही व्यवसाय असे असतात जिथं आपण हातानं जास्त काम करावं लागतं, जसं की शिवणकामाचा व्यवसाय असेल किंवा शेतामध्ये काम करणारे जे लोक असतात किंवा हमाली काम करणारे, लेबर काम करणारे जे लोक असतात, वजन उचलून किंवा काय करून त्यांचे हात खूप स्वरूपामध्ये दुखतात, त्यांच्या मांसपेशींना पुरेसा आराम मिळत नाही, पुरेसा स्ट्रेच, शास्त्रोक्त हालचाल त्यांची होत नाही, एका विशिष्ट पोझिशनला ते काम करत असतात, त्याच्यामुळे त्यांच्या हातामध्ये अशा प्रकारे वेदना सुरू होतात. पण तुमची खांदेदुखी आणि हातदुखी कुठल्याही कारणामुळे असू द्या, या व्यायामानं अतिशय चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी मदत होणार आहे. मी खात्रीशीरपणे अगदी सुरुवातीला सांगतो.
सगळ्यात सुरुवातीला काय करायचं मित्र हो, आपल्याला अशा प्रकारे जमिनीवरती मांडी घालून बसायचे, साध्या सुखासनामध्ये बसायचंय. जर तुम्ही जमिनीवरती मांडी घालून बसत नसाल तर तुम्ही खुर्चीवर बसू शकता, सोफ्यावर बसू शकता किंवा पलंगावर बसून देखील तुम्ही हे व्यायाम अतिशय चांगल्या प्रकारे करू शकता. हे व्यायाम कुणी करायचे, किती वेळ करायचे, कुठल्या वेळेला करायचे, कुणी नाही करायचे, मला याबद्दल देखील मी तुम्हाला सांगणारच आहे. सगळ्यात सुरुवातीला तुम्ही अशा पद्धतीने बसल्यानंतर तुमचे हात जे आहेत ते अशा प्रकारे तुम्हाला सरळ करायचे आहेत. अतिशय सोपे आणि सहज करता येणारे आहेत. हे असं केल्यानंतर त्याच्यानंतर तुम्हाला हा जो हात आहे त्या हाताला पंजा असा वर करून दुसऱ्या हाताच्या पंजानी बोटानी त्याला असं मागं खेचा आणि दहा म्हणेपर्यंत तुम्ही याला धरून ठेवा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. झालं. जर तुम्हाला खूप जास्ती मनगटामध्ये वेदना होत असतील तर जास्तीचं ताणू नका. त्याच्यानंतर विरुद्ध हात, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. त्याच्यानंतर खाली हात करायचा आहे तुम्हाला. आता वर केला होता आपण, आता खाली करायचा आहे. जास्तीत जास्त ताणून धरण्याचा प्रयत्न करा, आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करा. परत दहा म्हणेपर्यंत एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. परत हा सुद्धा हात खाली, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. अतिशय चांगल्या प्रकारे वेदना कमी होणार आहेत. त्याच्यानंतर मूठ तुम्हाला पूर्णपणे वर अशी ताणायची आहे. त्याच्यानंतर खाली ताणायची असं दहा वेळा. एक, दोन, तीन, चार, शक्य तितकं ताणायचं. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अशा प्रकारे. आता तिसरा स्टेप काय आहे, पूर्णपणे तुम्हाला मुठी जी आहेत त्या उलट्या आणि सरळ फिरवायच्या आहेत गोल दहा वेळा. एक, दोन, तीन, चार, खूप छान, रामकृष्ण हरी. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता उलट, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. खूप मस्त आहे. आता काय करायचं तुम्हाला, असं समोर धरून आता हात तुमचा अवघडलाय. आता काय करा, पूर्णपणे तुमचे दोन्ही हात जे आहेत ते खांद्यावरती ठेवा आणि खांद्यावरून तुम्हाला काय करायचं, हात हा गोल फिरवायचा दहा वेळा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, रामकृष्ण हरी, सात, आठ, नऊ, दहा. जास्त वेदना होत असतील, खांदे जास्त दुखत असतील तर हळूहळू फिरवा, सहन होईल असं करायचं. जास्त ओढाताण करायची अजिबात नाही, पण सोडायचं नाही, रोज करायचं. नियमित केल्यानं काय होतं की तुम्हाला ह्याचा चांगला फायदा होतो. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा अशा प्रकारे. आता काय करायचं तुम्हाला, दोन्ही हात जे आहेत ते समोर अशा प्रकारे धरायचे, तुमची ताकद बॉडी दाखवायची तुम्हाला. आणि हे हा दोन्ही हात तुम्हाला हळूहळू मागं न्यायचे, जेवढं शक्य होईल तेवढं मागं न्यायचे आहेत. बघा, एक समोर आणायचे, दोन, दहा वेळा करायचे, तीन, चार, पाच, सहा, सहा, व्हेरी गुड, सात, आठ, नऊ, दहा. झालं, सोपं आहे. आता काय करायचं आपल्याला, परत आपल्याला हात लांबवायचा आहे. हात पूर्ण पंजे असे वर करायचे आणि दोन्ही हाताची बोटं आपल्याला लांब श्वास घेत घेत मध्ये घ्यायचे. अगोदर अंगठामध्ये घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर श्वास सोडत सोडत बाहेर तुम्हाला बोटं पसरायची आहेत. बघा, दहा वेळा करा. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, खूप छान, नऊ, दहा, अशा प्रकारे हे केलं. आता पुढचा सोपा प्रकार काय आहे, आता दोन्ही हाताची बोटं आपल्याला अशा प्रकारे लॉक करायचे आहेत. ते बघा, तुम्ही बघू शकता, ह्या बोटाने ह्या बोटांना असं पकडून घ्यायचं आहे आणि जेवढं जास्त जेवढं सहन होईल तेवढं तुम्हाला अशाला ताणून धरायचं आहे. असं ताणल्यानंतर तुमच्या कोपराच्या खालच्या भागामध्ये आणि दंडामध्ये खूप चांगला स्ट्रेच मिळेल, ताण मिळेल. तो स्ट्रेच तुम्ही अनुभवा आणि याच्यामुळे ह्या मांसपेशी खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी मजबूत होण्यासाठी, त्याच्यामध्ये लवचिकता येण्यासाठी, स्ट्रेंथ येण्यासाठी आपल्याला खूप चांगला फायदा होणार आहे. तिथल्या सगळ्या नसा, त्या हे जे सगळे व्यायाम प्रकार आहेत त्याच्यामुळे आपल्या तिथल्या हाताच्या खांद्याच्या सगळ्या नसा मोकळ्या होणार आहेत, तिथला रक्तपुरवठा चांगला होणार आहे, तिथली लवचिकता पहिल्यासारखी वाढणार आहे आणि तिथल्या वेदना हळूहळू कमी होण्यासाठी आपल्याला नैसर्गिक मदत होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एक दहा महिनेपर्यंत ह्याला धरून ठेवायचंय. त्याच्यानंतर तुम्ही ह्याला अशा प्रकारे हलवायचं आहे. हे बघा, असं हे असं हलवायचं, सहन होईल असं. त्याच्यामुळे पीळ बसतो चांगला तुमच्या हाताच्या मांसपेशींना. खांदे ढिल्ले सोडायचे हे अशा प्रकारे. ओके, वा. त्याच्यानंतर पुढची स्टेप सोपी आहे. हात असा ढिल्ला सोडायचा आहे आणि हाताची बोटं अशी हलवायची आहेत अशी.
खूप आहे, सोपं आहे, इझी आहे. खूप चांगला मदत तुमच्या बोटांना होणार आहे. बोटं आखडली असेल तिथं काही तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं, मनगट जास्त दुखत असेल तर हळूहळू करा, पण करायचं. त्याच्यानंतर तुम्ही हे असं देखील करू शकता, असं मुंग्या येणार नाहीत काय नाही. खूप चांगला व्यायाम आहे हा. बऱ्याच जणांना वाटतं की डॉक्टर मी रोज काम करते, मला व्यायामाची काय गरज आहे. परंतु जेव्हा तुम्ही हाताने कुठलंही काम करता तेव्हा एखाद्या विशिष्ट पोझिशनलाच तो हात राहतो. हाताच्या सगळ्या मांसपेशी, हाडं, सांधे, तिथल्या नसा ह्यांचा जर सूक्ष्म व्यायाम करायचा असेल तर तुम्हाला हा व्यायाम अतिशय चांगला मदत करणार आहे आणि शास्त्रोक्त पद्धतीनं हाताची हालचाल होऊन तुमचा हा त्रास कमी होण्यासाठी मदत होणार आहे. लक्षात ठेवा, ह्या व्यायामामुळे तुमच्या मेंदूला देखील सिग्नल जातात हाताचं काम व्यवस्थित करून घेण्यासाठी. त्याच्यामुळे हात बधीर पडणं, जड पडणं, अशक्तपणा वाटणं हातामध्ये असं अजिबात होतच नाही. हे अशा प्रकारे हात हलवून झाला की आता पुढची स्टेप करायची तुम्हाला. हात अशा प्रकारे गुडघ्यावर ठेवायचे आणि पूर्ण जे खांदे आहेत ते कानाकडे आपल्याला न्यायचे आहेत, वर उचलायचे आहेत. दहा मनेपर्यंत धरून ठेवा. एक, दोन, तीन, चार, पाच, खूप छान. रामकृष्ण हरी माऊली. सहा, सात, आठ, नऊ, दहा. हळूहळू खाली या. असं दहा वेळा करायचं. दोन, खाली सोडा. तीन, खाली. चार, रिलॅक्स. पाच, रामकृष्ण हरी. हळूहळू करायचं, जास्त वेदना होते, जास्त ताण बसेल, पीळ बसेल असं अजिबात नाही करायचं. तुमच्या तुमच्या हिशोबानं तुम्हाला सहन होईल अशा पद्धतीनं करायचं. ओढाताण अजिबात करायची नाही, गडबड अजिबात करायची नाही. रोज माझा व्हिडिओ लावून माझ्या समोर माझ्या सोबत हा व्यायाम तुम्ही करा. हाताचं कसलंही दुखणं असू द्या, खांद्याचं कसलंही दुखणं असू द्या, तुम्हाला खूप चांगली मदत होईल. मानेच्या दुखण्यामध्ये देखील ह्याच्यामध्ये तुम्हाला चांगला फरक पडेल. किंवा पाठीच्या किंवा पाठीचा जो वरचा भाग आहे छातीच्या पाठीमागचा, त्याचं देखील दुखणं कमी होण्यासाठी याच्यामुळे तुम्हाला मदत होणार आहे. तर असं तुम्ही दहा मनेपर्यंत धरून ठेवून परत रिलॅक्स सोडायचं, असे दहा वेळा तुम्हाला करायचं आहे. आता काय करायचं तुम्हाला, तुमचे जे खांदे आहेत ते तुम्हाला उलटे आणि सरळ गोलाकार फिरवायचे आणि ते फिरवत असताना तुमचे हात सुद्धा मांडीवरून असे फिरू द्या. बघा, एक, दोन, खूप छान, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता उलटे, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. अशा प्रकारे. आता काय करायचंय, हात समोर धरायचे आणि समोर धरल्यानंतर परत तुम्हाला पाठीमागे घ्यायचे अशा प्रकारे. हे बघा, एक, दोन, तीन, शक्य तितकं पाठीमागं ताना, चार, रामकृष्ण हरी म्हणा, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. खूप छान व्यायाम होणार आहे. आता काय करायचंय, हाताची बोट एकमेकावरती अशा प्रकारे ठेवायचे आहेत आणि ह्यांचा तुम्हाला काय करायचंय आता अशा प्रकारे, हे बघा, हे बघा असं, खूप छान. पूर्ण पंजा एकमेकावर ठेवा, त्याच्यानंतर पूर्ण बोट एकमेकावरती घ्या आणि अशा प्रकारे चंबू करा हाताचा. दहा वेळा करा. एक, दोन, तीन, चार, बोट एकमेकावर ठेवा, इकडे इकडे जाऊ देऊ नका. हीच कसरत आहे खरी आणि हे महत्वाचं आहे. पाच, सहा, तुम्ही बघू शकता, सात, आठ, नऊ, दहा. मस्त एकदम. आता काय करायचं आपल्याला, हात दोन्ही मागं घ्यायचे अशा प्रकारे, एक वरून घ्यायचा, एक साईडने घ्यायचा. बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तुम्ही अजून जर करू शकत असाल पंधरा वेळा, वीस वेळा, नो प्रॉब्लेम, तुम्हाला सहन होईल असं करा. पण एकाच दिवशी जास्त व्यायाम करू नका. हळूहळू हळूहळू तुम्हाला त्याचा वेग वाढवायचा आणि वेळ देखील वाढवायचा आहे. हे झालं. आता काय करायचं आपल्याला, हा जो हात आहे हा हात घेऊन तुमचा जो मान आहे ती मान तुमच्या डोक्याला धरून अशा प्रकारे इकडे खेचायची आहे. हे अशा तट द्यायचा आहे, हातानं पण तट द्यायचा आणि मानेनं पण तट द्यायचा. दहा मानेपर्यंत धरून ठेवायचं. एक, दोन, मान पण ताणायची इकडं विरुद्ध दिशेला आणि हात विरुद्ध दिशेला ताणायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. त्याच्यानंतर हा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, हा खांदा ढिला सोडायचा, आठ, नऊ, दहा. अशा प्रकारे खूप चांगला ताण तुमच्या मानेच्या आणि या खांद्याच्या मांसपेशींना होईल आणि तुमच्या ह्या सगळ्या वेदना कमी होण्यासाठी मदत होईल. त्याच्यानंतर काय करायचं तुम्हाला, हा हात अशा प्रकारे इथं घ्यायचा असा इकडं इकडच्या बाजूला आणि ह्या हातानं तुम्हाला इथे ह्याला लॉक करायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं वेळ धरून ठेवायचं. दहा महिनेपर्यंत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. त्याच्यानंतर काय करायचं, हा हात जो आहे तो हात अशा प्रकारे घ्यायचा आणि ह्यांना अशा प्रकारे इथं लॉक करायचं. एक, जास्त जर खांदा दुखत असेल तर तुम्ही हे हळूहळू करा, एवढंच करा.
असं पूर्ण ताण ताणून घेऊ नका ह्याला. हां, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा असं तीन वेळा, चार वेळा, पाच वेळा देखील तुम्ही करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला चांगला रिलीफ मिळेल. त्यानंतर पुढचा सोपा व्यायाम प्रकार काय आहे, तुम्ही अशा प्रकारे एक उशी हलकी असणारी हातामध्ये दोन्ही घ्या, समोर हात अशा प्रकारे धरा आणि त्याच्यानंतर हळूहळू वर न्या. हे बघू शकता तुम्ही, हे वर नेलेलं आहे मी. हे बघा, मागं सरकतो जरा मी. हे हे अशा प्रकारे दहा वेळा, एक दोन, खूप छान, जास्त वजन नाही घ्यायचं काय नाही. तीन चार, रामकृष्ण हरी माऊली, पाच सहा सात, असे कितीतरी दिवस जातात आपले, आपण हात वर घेतलेलाच नसतो. मग आखडून जातो सांधा, मग सा सांधा आखडला इथलेला रक्तपुरवठा मंद होतो आणि मग तिथे इन्फेक्शन व्हायला लागतं, वेदना व्हायला लागतात, सांधे आखडून जातात, मांसपेशी आखडून जातात. मात्र हे सगळे व्यायाम हा सगळा त्रास कमी करण्यासाठी आपल्याला शास्त्रोक्त मदत करणार आहे. ओके, आता काय करायचं आपल्याला, पुढची स्टेप जी आहे ती हाताने काय करायच्यात, टाळ्या वाजवायच्यात. बघा, हे खूप व्हायब्रेशन, ही जी कंपन आहे ती शरीरामध्ये ऊर्जा निर्माण करणारे आहेत. हातामधले जे काही मुंग्या आहेत, आकडणं आहे किंवा दुखणं आहे, सहन होईल असं वाजवा. जास्त जोरात वाजवू वाजवता येत नसेल, दुखत असेल, हळूहळू वाजवा, हळूच वाजवा फक्त असं. आई विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल असं म्हणा. हां, देवाचं नाव घ्यायचं, वेदना होत नाहीत. हां, हे अशा प्रकारे. आता काय करायचं तुम्हाला, तुमचे हात जे आहेत ते एकमेकावरती चोळायचे आहेत. आ बघा गरम लागायला लागलं. बघा काय गरम लागायला म्हणजे काय झालं, तिथलं रक्ताभिसरण सुधारलं. बघा तुम्ही एकदम छान वाटायला. हा ग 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 ग. हे होणं गरजेचं आहे, हे होणं अत्यंत गरजेचं आहे. हे बघा, हे अशा प्रकारे. आणि पुन्हा असं करा, हे दोन्ही मूठ अशा एकमेकाला बोट लॉक करा आणि ह्यांना असं करा, ह्याला हल पुढं मागं पुढं करा अशा प्रकारे. ओके, आता काय करायचं आपल्याला, शेवटचा स्टेपचा सोपा व्यायाम तो म्हणजे टॅपिंग एक्सरसाइज. पूर्ण खांद्यापासून अशा प्रकारे हात सरळ धरून टॅपिंग करा. परत वापस या. आता काय करा, खालून परत वापस या. तीन चार वेळा असं पण करू शकता. आता काय करायचं, हात असा उभा धरायचा, खांद्यापासून यायचं. खूप चांगला हा एक्सरसाइज आहे. परत खालून आणि काख्याला बी थोडं टॅपिंग करा. त्याच्यानंतर इकडचा खांदा, हात सरळ ठेवा, पुन्हा खालून या अशा प्रकारे, पुन्हा हात उभा करायचा, व्हेरी गुड. पुन्हा खालून यायचं, आयशा है रामकृष्ण हरी म्हणायचं आणि व्यायामाचा समारोप करायचा. आता हे व्यायाम कधी आणि किती वेळ करायचे, तर हे तुम्ही सकाळी उठल्या उठल्या उपाशीपोटी देखील करू शकता. तुम्ही जो रेग्युलर व्यायाम करता, तुम्ही चालण्या फिरण्याचा किंवा योगासनाचा, त्याच्यामध्ये तुम्ही पाच दहा मिनिट हा व्यायाम करू शकता किंवा सायंकाळच्या वेळेला देखील तुम्ही हा व्यायाम करू शकता. तुम्ही कधीही दिवसभरामधून जेव्हा कधी तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही बसल्या बसल्या हे व्यायाम करा, अतिशय चांगला फायदा तुम्हाला होणार आहे. कोणी करू नये. जर तुमचे खांदे किंवा कोपरे खूपच अतिशय तीव्र वेदनेनं ग्रासलेले असतील, तिथं सूज आली असेल किंवा गरम लागत असतील सांधे किंवा लाल झाले असतील लाल भडक, तर अशा वेळी तुम्ही हे व्यायाम करण्याच्या अगोदर तुमच्या डॉक्टरांचा किंवा फिजिओथेरपिस्टचा आवर्जून सल्ला घ्यायचा आहे. आता पाहूया शेवटचा महत्त्वाचा मुद्दा, या खांदेदुखी आणि हातदुखीसाठीचे तीन सोपे उपाय कुठले आहेत. तर सगळ्यात पहिला उपाय आहे तो म्हणजे मसाज करणं. तुम्ही बदामाच्या तेलाने रात्री किंवा सकाळी ह्याला खूप चांगल्या प्रकारे हलकी हलकी मसाज करा. नक्कीच तुम्हाला तिथं सर्क्युलेशन सुधारण्यासाठी आणि तिथलं मांसपेशींचं ताकद पहिल्यासारखी होण्यासाठी मदत होईल. जर तुमच्या अंगामध्ये खूप तीव्र स्वरूपाची वात असेल, वात आणि त्याच्यामुळे तुम्हाला थंड सहन होत नसेल किंवा थंडीमध्ये ह्या त्रास वाढत असेल, पावसाळ्यामध्ये त्रास वाढत असेल, तर अशा वेळी बदामाच्या तेलाच्या ऐवजी तुम्ही तिथं मोहरीचं तेल वापरा आणि त्याने तुम्ही मसाज करा. दुसरा महत्त्वाचा उपाय आहे व्हिटॅमिन डी ची जी गोळी असते, तुम्ही दर आठवड्याला एक आवर्जून घ्या, कारण हल्ली व्हिटॅमिन डी कमी असण्याचं प्रमाण बहुतांशी रुग्णांमध्ये बघायला मिळतं. दर आठवड्याला व्हिटॅमिन डी ची साठ हजार इंटरनॅशनल युनिटची जी गोळी असते ती एक कप दुधाबरोबर तुम्ही जेवणानंतर घेऊ शकता, त्याचा देखील तुम्हाला चांगला फायदा होणार आहे. आणि तिसरा महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे तुमची मानसिकता चांगली ठेवण्यासाठी तुम्ही योगा, ध्यानधारणा, मेडिटेशन करा, कारण मानसिकता खराब असली तर तुमचे खांदे आणि हाताच्या मांसपेशी ह्या पूर्णपणे आखडून जातात, सांधे आखडून जातात आणि तुमच्या ह्या वेदना जास्त होतात. तुमचं जर मन मोकळं असेल, आनंदी असेल, समाधानी असेल, रिलॅक्स असेल तर तुमचा हात आणि खांदे देखील तुमचे रिलॅक्स होऊन जातील आणि ह्या वेदना कमी होण्यासाठी तुम्हाला नैसर्गिक मदत होईल. आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. ते मी शिट्टीतून गाणं म्हणून दाखवणार. ते गाणं कुठलं आहे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हे गाणं कुणी लिहिलंय हे देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. बघा, नीट लक्ष देऊन ऐका, सोपं आहे.
तर नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्या महत्त्वाची कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण जेव्हा तुम्ही एक लाईकचं बटन दाबता तेव्हा आम्हाला आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं समाधान मिळतं, सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त हात खांदे दुखणाऱ्या मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याच्यापासून चांगला आराम मिळेल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. मित्र हो, आमच्या या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आमचं चॅनल जॉईन करा. परत एकदा जाता जाता विनंती करतो, आठवण करून देतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेले सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेले लाईक्स आणि तुम्ही केलेले छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर यापुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू. त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल आणि तुम्हाला देखील आयुष्यभर निरोगी राहण्यासाठी त्याचा फायदा होईल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.